मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या वीस डिसेंबरच्या भागामध्ये अण्णा घोरपडे वहिनींकडे येतात आणि म्हणतात, घोरपडे वहिनी अहो मला ना एक टेबल हवे. नाही नाही टेबल नाही म्हणजे स्टूल हवे. म्हणजे जावई बापूंना खाली बसून जेवायची सवय नाही ना, तर स्टूलावर बसून जेवतील. यावरती घोरपडे वहिनी म्हणतात, अच्छा अच्छा, म्हणजे आनंदीचा दुसरा नवरा आलाय तर. यावरती अण्णांना खूप वाईट वाटतं. घोरपडे वहिनी म्हणतात, नाही नाही देते ना मी आनंदीच्या दुसऱ्या नवऱ्यासाठी तुम्हाला स्टूल देते की. म्हणजे सार्थक सर इकडे कायमचे राहायला आलेत का? त्यांच्या घरात काही झाल्यात का भानगडी? अण्णा म्हणतात, घोरपडे वहिनी तुमचं स्टूल पण राहू दे आणि काही नको असं म्हणत अण्णा तिकडून निघतात. घोरपडे वहिनी म्हणतात, नाही नाही ऐका तरी. पण अण्णा काही ऐकत नाहीत. मग घोरपडे वहिनींचं स्टूल घेऊन अण्णा घरी येतात. तोपर्यंत इकडे आता सुधा जेवायला नको सांगत असते, मला भूक नाही आहे. तितक्यात तिथे आदर्श येतो आणि काकू असं कसून कसं चालेल? यावरती वृंदा म्हणते, मग तिचा मुलगा घर सोडून निघून गेलाय ना. आदर्श म्हणतो, काय सारखं घर सोडून घर सोडून, तो घर सोडून निघून नाही गेलेला आहे, तो त्याच्या सासरी दोन दिवस राहायला गेलाय. केदार म्हणतो, कसं असतं ना, आपण ज्या वेळेला सासरी जातो ना तेव्हा तिथलं आपल्याला मिळणारा मान पान, पुढे मागे करणारे लोक, हे सगळं आवडतं आणि मग तिथली सवय होते. आदर्श हळूच म्हणतो, म्हणजे तुमच्यासारखं का? यावरती केदार सटपटतो आणि म्हणतो, म्हणजे काय मी एकटाच घर जावई नाही आहे, तुम्हाला माहिती आहे का व्हॉट्सअप आणि इकडे अशा सोशल मीडियावरती घर जावयांची कम्युनिटी आहे, त्यांचे ग्रुप्स आहेत असं म्हणत निर्लज्ज केदार घर जावयांच्याबद्दल बोलत असतो. त्यावेळेला आदर्श म्हणतो, हे बघ सार्थक ना असा मुलगा आहे, तुझ्याशिवाय तो राहूच शकत नाही, तू बघशीलच दोन दिवसात तो परत येईल, कारण तुझं म्हणणं तो कधी टाळतो का काकू, घे तू जेवून बरं असं म्हणत आदर्श सुधाला जेवायला सांगतो. इकडे आता सार्थकला अण्णा सांगत असतात, सार्थक सर तुमच्यासाठी टेबल खुर्ची ठेवलेली आहे, तुम्ही जेवून घ्या. सार्थक म्हणतो, एरवी मला घरी सवय आहे पण आत्ता मी खालीच बसणार असं म्हणत सार्थक अगदी अंगत पंगत खाली बैठ भारतीय बैठकीमध्ये बसतो. शकू म्हणते, सार्थक सर तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे ना हे मांडव परवतरीला ज्या वेळेला मुलगी घरी येते ना तेव्हा करवलीचा मान खूप मोठा असतो, करवलीला छानपैकी महागडं गिफ्ट द्यायचं असतं. सार्थक म्हणतो, कोण आहे इथे करवली? यावरती शकू म्हणते, काय चाललंय तुमचं, एवढी मोठी करवली तुम्हाला दिसत नाही का, अण्णा बघा ना कसे करतायत ते असं म्हणत शकू आणि आता सार्थक यांची थट्टा मस्करी चालू असते. आणि आता छानपैकी खेळीमेळीमध्ये वातावरण असतं. शकू म्हणते, छानपैकी आनंदीताईला घास भरवा बरं असं म्हणत शकू आता आनंदीला घास भरवायला सांगते, सार्थकच्या आवडीचं काम. सार्थक म्हणतो, काय भरवू, श्रीखंडपुरी भरवू, वरण भात भरवू? आनंदी म्हणते, सर. अण्णा म्हणतात, काय सर सर, घे पटकन हिला श्रीखंडपुरी भरवा बरं असं म्हणत सार्थकला श्रीखंडपुरी भरवायला सांगतात. सार्थक आनंदीला श्रीखंडपुरी भरवतो सुद्धा. इकडे आता छानपैकी प्रोग्राम चालू असतो आणि हे सगळं मनोज बघतो. मनोजचा नुसता जळफळाट होत असतो. तोपर्यंत लीना एक फोटो काढते आणि दोघं जण छानपैकी एकमेकांकडे पाहत असतात. जेवण आटपल्यावरती अण्णा आणि सार्थक दोघं जण बाहेर येतात. त्यावेळेला सार्थक म्हणतो, अण्णा किती थंडी पडली ना. अण्णा म्हणतात खरंच, आणि तुम्हाला एक सांगू का की आमच्या मनोजचं बोलणं तुम्ही लक्षात घेऊ नका. मनोज ना मनात जे आहे ते काहीही बडबडतो, तुम्हाला त्याच्यामुळे त्रास होतोय मला कळते. सार्थक म्हणतो नका हो अण्णा, सारखं सारखं तुम्ही सॉरी बोलत जाऊ. तितक्यात अण्णांना आतमध्ये मालती आवाज देते आणि सार्थकला रेश्माचा कॉल येतो. रेश्मा म्हणते सार्थक काय करतोयस, कुठे आहेस तू? सार्थक म्हणतो काही नाही, आणि तो सांगण्यासाठी नकार देत असतो की तो आनंदीच्या घरी आहे, म्हणजे टाळत असतो तो. त्यावेळेला आतून आवाज येतो, ओ इकडे बघा या, तुमचं अंथरूण घातलेलं आहे. रेश्मा म्हणते कुठे आहेस तू सार्थक, मला काहीतरी वेगळा आवाज येतोय. सार्थक म्हणतोय त्याचं काय आहे ना, मी आनंदीच्या माहेरी आलोय. आनंदीच्या माहेरी आलोय म्हटल्यावर ती रेश्माचा नुसता जळफळाट होत असतो. रेश्मा स्वतःवरती चिडचिड करते आणि ह्या सार्थक आणि आनंदीचं काही संपतच नाही म्हणून तिला खूप राग आलेला असतो. तोपर्यंत सार्थक रूममध्ये येतो आणि अण्णा तुम्ही का हॉलमध्ये झोपणार, आम्ही हॉलमध्ये झोपायला तयार आहोत. अण्णा म्हणतात नाही नाही हं, आत्तापर्यंत आल्यापासून आम्ही तुझं खूप ऐकलं, पण आत्ता तुमचं आम्ही ऐकणार नाही हं, आत्ता तुम्हाला आम्ही सांगतो ते करायला पाहिजे, तुम्हाला तुम आमच्या रूममध्ये झोपायला पाहिजे. यावर ते सार्थक म्हणतो पण प्रत्येकाला आपापल्या रूमची सवय असते ना. अण्णा म्हणतात नाही नाही माझं उलटं आहे, मला कुठेही टाका मी ढाराढूर झोपतो. आता आनंदी आणि सार्थकला बेडरूममध्ये पाठवून अण्णा आणि मालती बाहेर झोपतात. त्यावेळेला सार्थक म्हणतो मी चटई घालून झोपतो, आनंदी म्हणते मी चटई घालून झोपते. दोघांचं असंच चालू असताना इकडे आता चटई टाकत असताना तितक्यात अण्णा दार उघडून येतात, कारण दाराची कडी लागलेली नसते. त्यावेळेला सार्थक म्हणतो काही नाही, म्हणजे बघत होतो इकडे चटई किंवा पांघरूण काही आहे का. यावरती मालती म्हणते तुम्हाला काही पांघरूण वगैरे हवं असेल तर मी देतो ना. याच्यावरती आता आनंदी म्हणते नको, आणि असाच विषय निघतो आणि अण्णा म्हणतात सार्थक सर तुम्हाला झोप येईल ना इकडे, म्हणजे वेगळं वातावरण. सार्थक म्हणतो नाही नाही मी पाठ टेकल्यावरती लगेच झोपतो, आनंदीला विचारा ना. आनंदी म्हणते हो सार्थक सर झोपतात, फक्त त्यांना लाईट चालू लागते. झालं. आता सार्थक म्हणतो हे काय बोलायची गरज होती. आनंदी म्हणते हो त्यांना अंधाराची भीती वाटते. आता दुसऱ्या वाक्याला लीनाला हसूच फुटतं. सार्थक म्हणतो काहीही बोलतात या, म्हणजे भीती वगैरे नाही हो वाटत, म्हणजे ते कसं आहे मला सवय झाली लहानपणापासून, लहानपणी घाबरायचो मग ती सवय झाली. यावरती मालती म्हणते मग काय गं आनंदी तुला तर लाईटमध्ये झोप येत नाही. यावरती सार्थक म्हणतो दाखवतो ना, यांनी केलेली आयडिया तुम्हाला दाखवतो, नाहीतर वाटेल तुम्हाला की तुमच्या मुलीला असंच मी झोपून ठेवतो की काय, नको नको हे बघा. असं म्हणत आता सार्थक तो आय मास्क दाखवतो आणि म्हणतो सांगा कसा घालतात ते दाखवा. असं म्हणून सार्थक आता आय मास्क घालून आनंदीला दाखवतो आणि म्हणतो हे बघा हे अशा झोपतात. यावरती आता अण्णा म्हणतात अच्छा म्हणजे डो डोळ्यांचा हा म्हणायचा एक प्रकारचा झोपेचा गॉगल का, असं म्हणत सगळे चेष्टा करतात आणि तुम्ही झोपा आम्ही जातो. सार्थक म्हणतो तुम्ही कडी लावायला विसरलात का? आणि सार्थक कडी लावायला जातो तर कडीच नसते. सार्थक म्हणतो अच्छा ही असं आहे काय, या दाराची कडी लागत नाही, मग आपलं सत्य सगळ्यांना कळायला नको म्हणून काहीतरी करायलाच पाहिजे, असं म्हणत सार्थक एक आयडिया करतो. तोपर्यंत रेश्मा चिडलेली असते. रेश्मा म्हणत असते सार्थक आणि आनंदी तुम्हाला दोघांना मी सोडणार नाही, तुमचं जरा अतीच चाललेलं आहे, पण आनंदी तुला मी सार्थकच्या जवळ कधी येऊ देणार नाही. तोपर्यंत इकडे आता छोट्या मुलीला सानूला बोलवत इकडे सार्थकने सांगितलेलं असतं, हे बघ सानू, तू ना आजपासून इथेच झोपायचं. सानू म्हणते का बरं, पण मला गोष्ट ऐकल्याशिवाय झोप येत नाही. सार्थक म्हणतो मी सांगेन ना तुला गोष्ट. आनंदी म्हणते सर काय चाललंय इकडे? यावरती सार्थक म्हणतो अहो असू दे, असंही आपण दोघं झोपणार तर हिला मध्ये असेल तर बरं ना. आणि अजून दुसरं एक महत्त्वाचं सांगू का, तर तिकडे वहिनी आणि दादाला प्रायव्हसी मिळेल असं म्हणत सार्थक आता दोन्ही हेतू साध्य करत असतो. आनंदी म्हणते सर ऐका ना, कशाला हे सगळं? सार्थक म्हणतो ज्या कामासाठी आपण इकडे आलोय ते काम नाही करायचं तर कोणतं करायचं बरं? चला आपण सानूला गोष्ट सांगूया. आणि मग सानूला ही गोष्ट सांगू का ती गोष्ट सांगू का? पण सानू किती हुशार, सानूला सगळ्याच गोष्टी माहिती असतात. लाकूड तोड्याची गोष्ट माहिती आहे, भोपळ्याची गोष्ट माहिती आहे, ही गोष्ट माहिती आहे, ती गोष्ट माहिती आहे. त्यावरती आता सार्थक म्हणतो ससा कासवाची गोष्ट सांगू का? यावरती सानू म्हणते ठीक आहे. मग सार्थक ससा कासवाची गोष्ट सांगायला लागतो. सार्थक म्हणतो हे बघ, एक होता ससा, एक होतं कासव, दोघांनी रेस लावली, ससा जिंकला, झाली गोष्ट. यावरती सानू म्हणते काय सार्थक काका, तुम्हाला तर कोणतीच गोष्ट सांगता येत नाहीये. यावरती सार्थक म्हणतो मला एक गोष्ट मात्र चांगलीच सांगता येते हं, किंवा एक गोष्ट मात्र चांगलीच समजते. यावरती आनंदी म्हणते कोणती? यावरती सार्थक म्हणतो तुम्ही हसल्यावरती खूप गोड दिसता, ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. आणि मग आनंदी लाजते. आता इकडे दुसऱ्या दिवशी आनंदी सांगत असते सार्थक सर म्हणजे तुम्ही मनोज दादाला एवढं सुधारण्यासाठी प्रयत्न करताय पण तो तुम्हाला खूप वाईट वागवतोय, मला काही पटत नाही आहे. सार्थक म्हणतो हे बघा, आपण इथे ज्या कामासाठी आलोय ते काम पूर्ण करायला नको का? तुम्ही मनामध्ये कोणतीही गिल्ट ठेवू नका, आपल्याला मनोज दादाला बरं करायचं आहे ना, मग झालं तर. यावरती आनंदी म्हणते हो पण तुमचा अपमान नाही म्हणजे त्याची मला काळजी वाटते खरी, पण तुमची सुद्धा. असं म्हणत आनंदी गप्पा बसते. सार्थक म्हणतो काय काय बोला बोला. आनंदी म्हणते मला तुमची सुद्धा काळजी वाटते. आता आनंदीने सगळं आता समोर सार्थकच्या समोर आपल्याला काळजी वाटते आणि प्रेम आहे हे कबूल केलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता मालतीला डबा उघडत नसतो. सार्थक म्हणतो त्या इकडे मी डबा उघडून देतो असं म्हणत सार्थक डबा उघडायला जातो, पण अचानक एक गडबड घडते. डबा उघडताना त्याला खूप फोर्स लावल्यामुळे डबा अचानकपणे उडतो आणि तो डबा उडून आता आलेल्या पाहुण्यांच्या म्हणजे कोणीतरी अण्णांची काकी वगैरे आलेली असते तिच्या पायावर पडतो आणि ती खूप चिडते. इकडे आता मालती पाहते खाष्ट काकीला पाहताच आणि त्यातच सार्थककडून डबा लागलेला पाहताच इकडे आता सार्थक पण गडबडतो, मालती पण गडबडते. आता या काकीच्या येण्यामुळे आता अजून सार्थकला कोणत्या संकटांना सामना करावा लागणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.